मुलं ते नातू मारले गेले, किती तिथं तिने नरसंहार बघितला त्या महाभारताच्या महायुद्धामध्ये. 39,36,000 लोक मेले. हे स्वतः तिने बघितलं. त्या जी सैन्य मरून पडलंय त्यांचं मांस कावळे गिदडं खातायत, कुत्रे कोल्हे तोडून खातायत, त्यांच्यावरती अंत्यसंस्कार होत नाही. कुंतीने एवढं मोठं दुःख पचवलं आणि एवढे दुःखाच्या वेदना केल्यानंतरही ज्या वेळेला कुंतीला कृष्ण विचारतो की माझ्याकडून काहीतरी मागून घे, त्यावेळेला कुंतीने काय मागावं तर देवा मला दुःख दे, हेच तिचं मागणं आहे. देवाला आश्चर्यचकित वाटलं, अगं सगळे माझ्याकडे येतात, माझ्याकडे सुखाप्राप्तीची अपेक्षा करतात आणि तू मात्र दुःखच का मागते? त्यावेळेला कुंतीने सांगितलं की दुःख असेल तर दुःखामुळे मला तुझी आठवण होते, सुखामुळे तुझी आठवण होणार नाही, तुझी नित्य आठवण व्हावी याच्यासाठी मला दुःख घाल. आणि आपण देवाकडे काय मागतो? सुखच मागतो, सुख मागतो. आणि सुख मिळतं कुठे? अहो असं कसं सुख मिळेल? सुखाचं दुकान जिथे आहे तिथे आपण सुख मागत नाही, जिथे सुख नाही. मला सांगा, सोनाराच्या दुकानात गेल्यानंतर तुम्ही जर कढीपत्ता मागायला लागले तर मिळणार आहे का? कसा मिळेल? बिळीच्या दुकानात गेले आणि तिथे जर चांदीची वस्तू मागायला लागली तर ती कशी मिळेल? जिथे ज्याचं दुकान आहे तिथेच तुम्ही गेलं पाहिजे, तिथे तुम्हाला मिळेल. तुम्हाला जर सुख पाहिजे असेल तर तुकोबाराय म्हटले तुम्हालाही सुख सापडेल, परंतु त्याच्यासाठी एक कोणता तरी देव आपला केला पाहिजे, तरच तुम्हाला सुख.
तेने विना जीवा
सुख नोहे तेने विना जीवा,
सुख नोहे तेने विना जीवा, सुख नोहे तेने विना जीवा. आपुला तो एक देवा करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा. तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा.
तुकोबाराय म्हटले तेने विना जीवा सुख नाही, आपुला तो एक देव करुणी घेवा. जर तुम्हाला सुख पाहिजे असेल तर एक देव कोणता तरी आपला करून घ्या.
याचा अर्थ असा की आपण एक गोष्ट लक्षात ठेवा का जीवनामध्ये आपण सुख जिथे मिळतं, जिथून प्राप्त होतं, तिथे सुख मागायला जात नाही. आणि म्हणून मी नेहमी माझं सूत्र बोलण्याचं हे होतं की जर तुम्हाला दुःख घालवायचं असेल तर तुमच्यापेक्षा जे दुःखाने गांजलेले आहेत त्यांची तुलना करा, आणि सुख प्राप्त करायचं असेल तर तुमच्यापेक्षा कमी लोकांशी तुलना करायला शिका. हे लक्षात ठेवा. आपण मात्र काय करतो माहिती आहे का, आपण दुःखी का होतो त्याचं कारण आहे, आपण तुलना करताना नेहमी जो आपल्यापेक्षा जास्त सुखी आहे त्याची तुलना करतो, म्हणून आपण दुःखी होतो. दुःखाचं दुसरं काही कारण नाही. आपण दुःख का, हा एक जण डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टरला म्हटलं, डॉक्टर साहेब, माझं पोट दुखतंय. डॉक्टरने उलथं पालथं करून तपासलं, म्हटले का पोट दुखतंय? तो म्हटला, काही डॉक्टरने विचारलं, काही शिळं पाकं खाल्लं होतं का, काय झालं होतं, जेवणात काही दूषितपणा गेला काय, शिळं खाल्लं का? ते म्हटले तसं काय नाही. म्हटले मग पोट का दुखतं? ते म्हणे शेजारच्यांना बंगला बांधला म्हणून दुखतं. आता त्याला काय करेल डॉक्टरही, शेजारच्यांना बंगला बांधला म्हणून दुखतं, कारण याची झोपडी. याने सुखाची तुलना केली पण दुःखी झाला. का झाला? कारण माझ्यापेक्षा तो सुख जास्त भोगतोय. त्याच्यापेक्षा मी तुम्हाला सांगू का, दुसरा मनुष्याने बंगला बांधलाय, आपल्या पोटात दुखण्यापेक्षा आपल्या शेजारी तो बंगला आहे ना, तर त्या बंगल्याची सावली नेमकी कुडून पडती हे पान तिडं बाज टाकून गारव्याला झोपा ना उन्हाळ्याचे, का आला डोक्याला.